लोकसभेची निवडणूक आज पालगडमध्ये पार पडली. आज आपल्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे अं, शिवसेना यांचे ज्येष्ठ शिवसैनिक आपल्याबरोबर आहेत. आज लोकसभेची निवडणूक पार पडली तर अं,
आजचे लोकसभेची रायगड लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आनंद गीते यांचे आज मतदान झालं. आजच्या याच्यामध्ये पालगड अम, अ, तिन्ही केंद्रावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आनंद गीते हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असं सर्व कार्यकर्त्यांना वाटलं, म्हणून आज आजपासून जल्लोष करण्यास सुरुवात केलेली आहे.
आजच अं, निवडणूक झाली आणि निवडणूक अं, झाल्याच्या नंतर लगेच आपण अं, बार वाजवले.
बारा वाजले त्याचं कारण म्हणजे असंच आहे, ज्या वेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची ज्यावेळी पक्षाच्या संदर्भात ज्यावेळी जो काही मा- माणसांच्या मनात जो राग होता तो राग कुठेतरी भरून काढण्यासाठी आजचे लोकसभेचं इलेक्शन झालं आणि प्रत्येक इलेक्शनला प्रत्येक मतदाराने आज दाखवून दिलंय, मताच्या स्वरूपात आज ते बंद केलंय, सगळ्यांनी मशालाच पेटवलेली आहे आणि त्याचंच औचित्य साधून आम्ही बाळासाहेबांवर उद्धवजींवर झालेल्या अन्यायाचा सूड घेण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आनंद गीते साहेबांना भरघोस मतांनी विजयी करणार आणि त्याचीच एक शान म्हणून आज आम्ही पालगडसारख्या ठिकाणी विजयोत्सव साजरा केला.
पालगड विभागा विभागामधून अं, गीते साहेबांचे किती लीड राहणार आहे?
शंभर टक्के गीते साहेबांना पालगड ते अगदी मुगीच्या टोकापर्यंत पंचायत समिती गणात तेरा केंद्र येतात आणि तेराच्या तेरा केंद्रांवर शंभर टक्के गीते साहेबांना लीड मिळणार, याच्यात शंकाच नाही. तर तुमचं म्हणणं आहे म्हणून एकच सांगतो की गीते साहेब इथनं भरघोस मताने विजय होणार आहेत एवढं नक्की. आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी अगदी जीव ओतून टाकून अगदी अतिशय सुंदर रीतीने काम केलेलं आहे आणि त्याचंच एक आत्ता त्याचाच जल्लोष आम्ही केलेला आहे. आणि गीते साहेबांना शंभर टक्के आम्ही या पंचायत समिती गणात लोकसभेचं त्यांना लोकसभेत शंभर टक्के पाठवणार.
केवळ शिरकत चिंचवाडीचाच जर विचार केला तर आमची कमीत कमी नव्वद टक्क्याची गॅरंटी आहे की आम्ही नव्वद टक्के यशस्वी होऊ या भागामध्ये, कारण आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत आणि लोकशाहीचं हित जपणारे लोक आहोत.
आणि ही लोकशाही अबाधित राहावी यासाठी या देशाचं सार्वभौम पूर्ण व्हावं म्हणून आम्ही योग्य ते प्रयत्न करणार.
आमच्या शिरकल चिंचाळी केंद्रावर कमीत कमी नव्वद टक्के तरी आम्ही मतं घेऊ आणि आमच्या विरोधकांना हादरा देऊ. आमचे उमेदवार खासदार आनंद गीते हे जवळ कमीत कमी दोन लाखाच्या मताच्या फरकाने निवडून येतील अशी आम्ही आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे उमेदवार होते श्री अनंत गीते साहेब, गेली सहा टर्म ते निवडून येत आहेत. यावेळेस ते पूर्ण म्हणजे जास्त जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील. जसे आमचे ग- दादा बोलले, दोन्ही पण अ, आमचे सिनियर लोक आहेत, बोलले की लाख दीड लाखाच्या मताने निवडून येतील. राहिला प्रश्न ग्रुप ग्रामपंचायत शिरकलचा, तर इकडे नेहमीच असं होतंय की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची लीड हे कमी असतं, पण यावेळेस जी काय मेहनत घेतलेली आहे आमच्या या उपशाखाप्रमुख सुशील अ, येरुणकर सकाळी साडेपाच वाजल्यापासून त्या केंद्रावरती आहे. आमचं अ, दुसरा ग- अ, यु- युवासेना शाखा अधिकारी अ, विशाल शिर्के, आमचे ग- काका एकनाथ शिर्के, आमचा भाऊ राजेश शिर्के, अ, आंग्रे, वरच्यावाडीचे आंग्रे या आणि दोन्ही पण आमचे सिनियर शिवसैनिक यांनी जी काही मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीला नक्कीच यश मिळेल आणि आम्ही जास्तीत जास्त या केंद्रावरती लीड घेऊ असा आम्हाला आशावाद आहे. आणि या गीते साहेब शंभर टक्के निवडून येतील आणि या रायगड लोकसभेवरती जो भगवा उतरला आहे तो पुन्हा डौलाने फडकेल, एवढंच मी सांगू इच्छितो.
बाळासाहेब उद्धव ठाकरे या गटाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण शिवसैनिक आज याच ठिकाणी मतदानामध्ये उतरलो आहोत आणि त्याचप्रमाणे आज गीते साहेबांचा जयघोषासाठी माझा पूर्ण दापोली तालुका, खेड तालुका आणि त्याच्या प्रमाणे महाड तालुक्यातली आजच माणसं माझ्या चिंचाळीमध्ये उपस्थित राहिली होती आणि त्यांनी असा सल्ला दिला की ही सीट आहे ती ही अ, आनंद गीते साहेबांचीच लागणार आहे, असं त्यांनी आश्वासन महाडवाले माझ्या मेवण्यानेच दिलेलं आहे. आणि हाच उदो उदो करण्यासाठी माझी मशाल आ- म्हणजे अमर राहणार हीच अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. इथेच मी थांबतो.
अ, शिरकल ग्रामपंचायत अ, ग्रुप ग्रामपंचायत शिरकल चिंचाली अ, केंद्राच्या वतीने अ, आमचे अ, उमेदवार श्री अनंत गीते साहेब यांना आम्ही नव्वद अ, टक्क्यांच्या मताने आम्ही विजय करून देऊ.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना. अ, आज अ, आमचे उमेदवार अनंत जे गीते साहेब होते त्यांना आम्ही शंभर टक्क्यांनी मतदान पूर्ण भेटणार आणि तेच निवडून येणार. लोकसभेवर फक्त हा भगवाच फडकेल एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.